नमस्कार महाराष्ट्र. पारनेर तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. पारनेर तालुक्यातील रांजणगाव मशीद येथे हार्वेस्टरच्या साहाय्याने उभ्या तूर पिकाची चोरी. रांजणगाव मशीद येथे देवदास इमराज भोसले, मुक्काम पोस्ट मुखई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणचे रहिवासी असून नगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील रांजणगाव मशीद या गावामध्ये त्यांनी 5 एकर क्षेत्र 2011 साली खरेदी केले होते. येऊन जाऊन शेती करीत आहे. रांजणगाव मशीद गावामधील या शेतकऱ्याची गट नंबर 1132/5 काढण्यास आलेली तूर हार्वेस्टरच्या साहाय्याने आनंद गुन्ह्या काळे व त्याची आई सीताबाई गुन्ह्या काळे व त्याच्या साथीदारांनी चोरून नेले. हे सर्व राहणार कांबरगाव, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर येथील आहेत. दिनांक 22/10/2024 रोजी देवदास इमराज भोसले यांच्या शेतावर शेड मारून अतिक्रमण केले होते व बेकायदेशीर जमीन हडपण्याचा प्रयत्न करीत होते. त्याच वेळेस देवदास भोसले यांनी अदखलपात्र गुन्ह्याची नोंद केली होती. तरी त्यांनी हार्वेस्टरच्या साहाय्याने गट नंबर 1132/5 या 5 एकरातील 25 ते 30 क्विंटल तूर या पिकाची चोरी केली आहे. या तुरीची किंमत अंदाजे 2 लाख ते 2.5 लाख रुपये किमतीची आहे. हे संपूर्ण कुटुंब पूर्णपणे शेतीवर अवलंबून असल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. या कुटुंबापुढे जगावे की मरावे असा प्रश्न निर्माण झाला आहे. सुपा पोलीस स्टेशनमध्ये भारतीय दंड विधान कलम 379 व 34 या गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास हेड कॉन्स्टेबल अख्तर पठाण हे करत आहेत.
माझे नाव देवदास शिमराज भोसले, मुखई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे राहतो. मी 2011 साली मशिदी रांजणगाव, तालुका शिरूर, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, गट नंबर 1132 ही जमीन खरेदी केली होती. मी येऊन जाऊन करतो आणि ही शेती मी करत असतो. तर काही दिवसापूर्वी आंदन गुन्ह्या काळे आणि त्याची आई सीताबाई काळे यांनी 2 महिन्यापूर्वी इथे खांब रवून बळजबरीने निघून गेले आणि त्यांच्यावर आम्ही FIR पण केली, पण वेळेवर पोलिसांनी कारवाई न केल्यामुळे त्यांचा मनोबल वाढला आणि हे 5 एकरातली तुरी त्यांनी हार्वेस्टरच्या सहाय्याने, विलास वाळके यांच्या हार्वेस्टर होता, त्यांच्या सहाय्याने ही काढून नेली आणि ह्याच्यात <clears throat> सुमारे 20 ते 25 पोती तूर झाली असते. ही तूर ह्याचं मला नुकसान भरपाई मिळायला पाहिजे आणि ह्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. आणि आंदन गुन्ह्या काळे हा त्यांच्या मागे गुन्हेगार माणसाचा पूर्णपणे पाठिंबा असल्यामुळे माझ्या जीवाला धोका पण आहे.